आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर आज सकाळी मंथला शाळेमध्ये सोडल्यानंतर सर्व पूजेचे साहित्य मी घरी घेऊन आले आणि मग त्याच्यानंतर पूजेची सर्व तयारी अगोदर करून घेतली, कारण प्रत्येक वेळी पूजा करताना दरवेळी उठायला नको म्हणून इथं सर्व तयारी करून ठेवली. पण प्रत्येक गोष्ट मला शूट नाही करता आली, कारण प्रचंड धावपळ होते, बराचसा वेळ जातो ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळं इथं मी अगोदर पूजेची तयारी करण्या अगोदर अग्निदेवतेची पूजा करते. दोन्ही इथं पाट मांडून घेतले, पाटावरती लाल वस्त्र अंथरून घेतलं. अग्निदेवतेची पूजा करण्यासाठी त्याच्या खाली दिव्याच्या खाली तांदूळ ठेवले, तांदळावरती हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती दिवा ठेवला. दिव्याला हळदी कुंकू फूल वाहिल्यानंतर दिवा लावून घेतला. कोणतीही पूजा करण्या अगोदर अग्निदेवतेची पूजा करायला आपल्याला हवी असं मला वाटतं. इथं कलश आधी मी मांडून घेतला, म्हणजे कलश हा पूर्ण तयार करून घेणार होते, नंतर मग तो पाटावरती ठेवून घेणार होते. पण त्याच्या अगोदर कलशाला त्याच्यामध्ये पाणी भरून त्याच्यामध्ये सुपारी, दुर्वा, फूल, हळदी कुंकू, अक्षता हे सर्व वाहून झाल्यानंतर जी 5 डहाळे मी आज आणले होते तर ते 5 डहाळे इथे छानपैकी लावून घेतले. इथं नारळाला मी देवीचा मुखवटा जो होता माझ्याकडे तो इथं मी लावून घेतला आणि जे वस्त्र आणलं होतं ते सुद्धा वस्त्र लावून घेतलं. कलशाला हळदी कुंकवाची बोटे लावून घेतली, 4-5 बोटे हळदी कुंकवाची अशी लावून घेतले. आणि मग इथं आता कलश मला मांडायचा होता म्हणून जे वस्त्र आपण हंतरलेलं होतं तर त्या वस्त्रावरती तांदूळ वाहून घेतले, तांदळावरती हळदी कुंकू वाहून घेतले. तर त्याच्यावरती आता इथं मी कलश ठेवलेला आहे. मूर्ती मांडून झाल्यानंतर जे बाजारातून आपल्याला वस्त्र मिळाले होते, जे मी विकत आणले होते ते वस्त्र इथं मी घातलेले आहेत. आणि जी गजरा आज देवीला मी घातला, परत गुलाबाचं फूलसुद्धा छानसं आणलं होतं तर ते सुद्धा घातलं. जसं आपल्याला जेवढं साहित्य उपलब्ध होईल तेवढ्या साहित्यामध्ये आपण पूजा मांडू शकतो. प्रत्येकाची पद्धत थोडी थोडीशी वेगळी असेल, जसं आपल्याला जमेल तसं आपण करायचं आहे. आणि इथं छान अशी मी पूजा मांडून घेतली, देवीला सुद्धा हळदी कुंकू वाहून घेतले. आणि मग इथे छान असे जेवढे दागिने थोडेसेच घातले, जास्त काही जास्त मी घातलं नाही. नंतर मग फुलं वाहून घेतली इथं. आणि आज प्रसाद म्हणून सकाळी तरी मी नैवेद्याला प्रसाद म्हणून इथं दूध ठेवणार होते, संध्याकाळी मग आज पुरणपोळीचा स्वयंपाक मला करायचा होता म्हणून मी सकाळीच पुरण तयार करून ठेवला होता पूजा करायच्या अगोदर. इथं आता मी विड्याची पानं ठेवलेली आहेत, तर विड्याच्या पानावरती सर्वप्रथम मी गणपती बाप्पाची पूजा करणार आहे. विड्याच्या पानावरती अक्षता वाहून घेतल्या, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून गणपती बाप्पाची स्थापना केली. गणपती बाप्पाला सुद्धा फूल वाहून त्यांचा नमस्कार घेतला. दुसऱ्या पानावरती मी अक्षता वाहून झाल्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घेतलं आणि त्याच्यावरती सुपारी ठेवून सुपारीला सुद्धा हळदी कुंकू वाहून फूल वाहून घेतलेलं आहे. आणि तिसऱ्या ह्याच्यावरती जे पुस्तक, जे महालक्ष्मी मार्गशीर्ष महिन्यातील जे पुस्तक आपण असतो, जे आपण कथा वाचतो, तर त्या पुस्तकाची सुद्धा इथं मी पूजा करून घेतलेली आहे. 5 फळं मी काही आणली नाहीत, मी केळी फक्त आज घेऊन आले आणि मग ती इथं मला आता ठेवायची होती म्हणून मी 5 विड्याची पानं मांडली आणि त्याच्यावरती तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा आणि मग जी 5 केळी मी आणली होती तर ती 5 केळी अशी मांडून घेतली. जेवढी साधी सोपी आपण पूजा करू ना तेवढंच खूप छान वाटतं, आपल्याला प्रसन्न वाटतं. आणि काय माहिती नाही, आजच्या दिवशी एक वेगळीच अशी पॉझिटिव्ह वाईब येते आणि आपल्याला ना उपवास असला तरी असला किंवा उपवास नसला तरी हे सर्व करायला ना खूप छान वाटतं. आणि अशी रांगोळी काढून घेतली आणि नंतर आरतीचं ताट तयार करून देवीला ओवाळलं मी आणि मंथनला तोपर्यंत मी शाळेतून घेऊन सुद्धा आले आणि मग आम्ही दोघांनी मिळून नमस्कार केला. तर माझी पूजा अशी होती. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा.
हॅलो, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त मिळत असाल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर आजची पूजेची सगळी तयारी माझी झाली, सगळी आजची पूजा मांडून झालेली आहे. सकाळीच मंथन जेव्हा शाळेमध्ये सोडलं तेव्हाच मग येताना सगळं साहित्य मी पूजेचं घेऊन आले, जे जे लागणार होतं ते. आणि मग मंथनला घेऊन आले शाळेतून आणि मग त्याच्यानंतर मग पूजा आता मांडून घेतली. आता पूजा माझी झालेली आहे, आता थोडंसं काय तर खाऊन घेते. आज उपवास नाही पकडला खरं तर, म्हणजे सकाळपासून तसं चांगलाच उपवास झाला, सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे. आता काय तर खाऊन घेते पटकन. आज उपवास नाही पकडला कारण एक दोन दिवस जरा तब्येत ठीक नाही म्हणजे त्याच्यामुळं. आणि छान अशी पूजा मांडली आहे. पूजा जेव्हा करतो ना आपण तेव्हा खरंच खूप प्रसन्न वाटतं आणि घरात सुद्धा वातावरण वेगळ्या प्रकार छान असतं. घरात सुद्धा एक पॉझिटिव्ह वाईब येते त्याच्यामुळं. आणि सकाळपासून सगळं आवरलं पण शूट नाही केलं कारण त्याच्यामध्ये मग माझा बराच वेळ जाणार होता त्याच्यामुळे. आणि चला तर तुम्हाला मी पूजा दाखवलेली आहे आणि आत्ता छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आज संध्याकाळी नैवेद्याला मला बनवायची पुरणपोळी, त्याचं काही शूट नाही घेणार, जर जमलं तर घेईन नाहीतर नाही घेणार. मी व्हिडिओ शूट करत होते तर बघा ह्याचं काय चाललंय. काय हवं तुला सांग, ते काय करायचंय, काय करायचंय नीट व्यवस्थित सांगायचं. एक डोके कानाजवळ काय घातलंय, फुल कसलं घातलंय, फुल घातले फुल. हे आपटी बार आहेत जे दिवाळीचे होते ते, त्याला ते वाजवायचे. फोडून देऊ तुला. शाळा सुटली का? अभ्यास काय दिलाय?
अभ्यास 3 पेजेस.
3 पेज आहेत का? कधी करायचं मग ते?
उद्या.
<laughs> आणि उद्या स्कूलला जायचं नाही का? उद्या सुट्टी नाहीये.
उद्या स्कूलवर आल्यावर.
होय बर. आता छोटासा हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा आणि आजची मी मांडलेली पूजा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा. Bye bye.